विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
श्री शिवाजी पाटील.
अध्यक्ष महोदय, आज औचित्याच्या मुद्द्यावरती आपल्याला बोलायला संधी दिली, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघातील अध्यक्ष महोदय, बेळगाव वेंगुर्ला रस्ता 10 मीटरचा रस्ता होणे खूप गरजेचं आहे. आणि आत्ता अध्यक्ष महोदय, या रस्त्यामध्ये या 14-15 वर्षामध्ये एकही रुपये निधी लागलेला नाही आहे. आणि रस्त्याची अवस्था अशी आहे की खड्ड्यातून रस्ता की रस्त्यातून खड्डा अशी परिस्थिती आहे. दरवर्षी 25-30 25-30 बळी जातात. 158चा बळी गेला आहे सर आजपर्यंत, याची नोंद आहे साहेब सरकारी. तर म्हणून तातडीने हा रस्ता एक तातडीने मंजुरी रस्त्या रिपेअरिंगसाठी मंजूर करून घ्यावं आणि येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग आपल्याला मंजूर करून घ्यावी ही कळकळीची विनंती करतो. आणि साहेब, खूपच काळाची गरज आहे आणि हा रस्ता बेळगाव टू वेंगुर्ला आणि कोल्हापूर जिल्ह्यातून येतो, एवढाच आपली नोंद घ्यावी.